सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आमच्या इथे हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, त्यामुळे थोडीशी डेकोरेशन केलेली आहे. सर्व काही तयारी झालेली आहे. छान अशी साडी नेसलेली आहे. मुली पण तयार झालेल्या आहेत. तर त्यांनाही दाखवते मी. या दोघी पण इकडे. डेकोरेशन पण दाखवणार आहे मी कशी केली आहे ते. ह्या दोघींनीच केलेली आहे, माहेश्वरी आणि ज्ञानेश्वरीने डेकोरेशन. रांगोळी वगैरे सर्व काही त्यांनी काढलेलं आहे. सगळं सर्व काही दाखवेल मी. या इकडे. आणि तर ह्या पण पहा कशा सुंदर सुंदर तयार झालेल्या आहेत, छान दिसत आहेत. चला, आता मी सगळं व्यवस्थित दाखवते तुम्हाला. तर ही पहा, छानशी अशी डेकोरेशन केलेली आहे. लक्ष्मी मातेचा कळस इथं मांडलेला आहे. त्यानंतर विठ्ठल रुक्मिणीची इथं मूर्त्या ठेवलेल्या आहेत. दिवे वगैरे, रांगोळी हे सर्व माहेश्वरीने काढलेले आहे, माहेश्वरी, ज्ञानेश्वरीने. इथं वाणाचं आहे, हळदी कुंकाचं ताट. इथं लाइटिंग वगैरे लावलेली आहे. आता बायका येतीलच. रांगोळी कोण काढली मी रांगोळ?
महिना काढली.
तू काढू लागली नाहीस? हं? वारं लागाले. तर इथं अशी रांगोळी काढली आणि इथं खाली पण थोडीशी रांगोळी काढलेली आहे. हे माहेश्वरीने, ज्ञानेश्वरीने काढली आणि ही शेजारच्या मॅडमनी काढलेले आहेत.
आता इकडं रूम आहे आमची हे, परंतु जागा कमी असल्यामुळे इथं सध्या मॅडमच्यात रूम रिकामी होती, त्यामुळे हळदी कुंकाचा कार्यक्रम इकडेच ठेवलेला आहे. म्हणजे बायका आल्यानंतर वेळ लागतो बसणं उठणं वगैरे गप्पा मारणं, त्यासाठी निवांत इथं आहे रिकामं रूम सध्या, त्यामुळे इथं केलेलं आहे असं. इकडे एक रूम आहे अशी. तर इथं नाश्त्याची तयारी आहे. निलंगा राईस सांगितलेला आहे नाश्त्यासाठी, येईल आता थोडा वेळात, आल्यानंतर पण तुम्हाला दाखवते.
तर जांभळी कलरची साडी नेसलेल्या आमच्या शेजारच्या मॅडम आहेत, केशरी साडी नेसलेल्या इथल्याच आहेत, निलंग्यातल्याच ताई आहेत त्या. आणि दुसऱ्या ताई ज्या आहेत त्या माझ्या मैत्रिणीच आहेत. आम्ही सर्व हे जे केलेलं आहे ते 5 वाजेपर्यंत तयार केलं होतं. 5 वाजेपर्यंत आम्ही सर्व तयार वगैरे झालो होतो आणि बायका यायला सुरुवात झाली 7च्या नंतर, संध्याकाळी अंधार पडल्यानंतर. ही आहे यशोदा मॅडमची मुलगी, ब्लॅक कलरची साडी नेसलेली आहेत ना त्यांची मुलगी आहे ही. ज्या ऑरेंज कलरच्या साडी नेसलेल्या आहेत ना त्या निलंग्यातल्याच आहेत, माझ्या सबस्क्रायबर आहेत. माहेश्वरी आणि ज्ञानेश्वरी खूप मदत करतात. आता हे जे सर्व केलेलं आहे ते त्यांनीच केलेलं आहे आणि नाश्त्यांना द्यायचं, पाणी वगैरे सर्व द्यायचं त्यांचंच काम आहे. मी फक्त हळदी कुंकू लावत आहे बायकांना येणाऱ्या, हळदी कुंकू आणि वाणाचं देत आहे मी, बाकी सर्व त्या बघत आहेत. खूप खूप मदत करतात त्या. असं काही करायचं कार्यक्रम म्हटला की त्यांना खूप उल्हास येतो आणि उल्हासाने खूप छान करतात. तर नाश्त्यासाठी मी निलंगा राईस मागवला होता, खूप छान आहे. आता निलंगा राईस म्हटले आता सर्वांनाच माहिती असेल, निलंग्यामध्ये हा निलंगा राईस खूप प्रसिद्ध असा आहे आणि खूप टेस्ट छान लागते याची. आणि मेन म्हणजे आमच्या शेजारच्याच ताई आहेत, त्यांचंच हॉटेल आहे निलंगा राईसचं, तिथून मागवला होता. छान टेस्ट आहे त्याची, मस्त झाला होता. जास्त काही मला तेवढं शूट घेणं झालं नाही, जसं जमेल तसं शूट घेतलं, कारण 7च्या नंतर बायका यायला सुरुवात झाल्या की नंतर शूट वगैरे असं काही जास्त करून घेणं झालं नाही. जेवढं केलं आहे तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. खूप घाई झाली नंतर नंतर. तर या ताई शेजारच्याच आहेत, ज्या खुर्चीवर बसलेल्या आहेत ना त्या. तर लाल कलरची साडी आहे ना, त्यांचंच हॉटेल आहे निलंगा राईसचं, खूप छान बनवतात त्यांच्यात निलंगा राईस. आणि खाली राखाडी कलरच्या ज्या साडी नेसलेल्या आहेत ना यशोदाला घेतलेल्या, त्या पण मैत्रिणीच आहेत. आता ज्या खाली तिघी बसलेल्या आहेत त्या मैत्रिणीच आहेत, कारण सुरुवातीपासून त्यांची ओळख आहे. म्हणजे त्यांचे तिघींचे मिस्टर आणि माझे मिस्टर एकत्र जॉबला लागले होते, त्यामुळे तेव्हापासूनच त्यांच्या ओळखी आहेत. राखाडी कलरची जी साडी नेसलेली आहेत ना त्या, तर त्या मुंडेताई आहेत, त्या औरादला होतात, म्हणजे आम्ही सोबतच होतो तिकडे. त्या अगोदर शिफ्ट झाल्या निलंग्याला, नंतर पुन्हा आम्ही आलोत निलंग्याला. छान वाटतं असं सर्वजण एकत्र आले, गप्पा मारत हे करत, छान मस्त वाटतं. असं काहीतरी कार्यक्रम ठेवल्यानंतरच सर्वजण एकत्र येतात, मस्त वाटतं.
तर या आत्ता आलेल्या ताई ज्या आहेत ना त्या म्हणजे माझे मिस्टर आणि त्यांचे मिस्टर एका शाळेमध्ये आहेत, त्यामुळे त्यांचीही ओळख चांगल्यापैकी आहे अगोदरपासूनच. आणि व्हाईट कलरमधल्या मावशी आहेत, म्हणजे आमच्या घरमालकीन आहेत ना त्यांच्या मावशी आहेत आणि त्या त्यांच्या सूनबाई आहेत. तर अशा पद्धतीने सर्वजण येऊ येऊ गेलेले आहेत. तर झाले आता सर्वजण येऊ येऊ गेलेले आहेत. आता शेवटी शेवटी आता आमच्या घरमालकीन आलेल्या आहेत. राखाडी कलरची साडी नेसलेल्या त्या घरमालकीन आहेत. आतमधल्या ताई ज्या आहेत जांभळा कलरची साडी नेसल्या, वरीच शेजारी राहतात आमच्या शेजारला. आणि या ज्या आहेत ड्रेस लावलेल्या त्या पण इथंच राहतात, म्हणजे आमच्यासोबतच राहतात. याच एकाच बिल्डिंगमध्ये आहोत आम्ही तिघी राहायला आणि या घरमालकीन आहेत. तर अशा पद्धतीने जेवढं जमेल तेवढं मला शूट करता येईल तेवढं मी शूट केलेलं आहे. एकाच ठिकाणी कॅमेरा लावला होता, कारण इकडे तिकडे करण्यामध्ये लहान बाळ वगैरे आलेले होते, लहान लेकरं होते, त्यामुळे असं एकाच ठिकाणी ठेवला होता. जेवढं जमेल तेवढं घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने माझा हळदी कुंकवाचा कार्यक्रम छान पद्धतीने पार पडलेला आहे. आता एक छोटीशी खाली दिसत आहे ना ती अनघा आहे, ड्रेस लावलेला आहेत ना त्या मॅडमची मुलगी आहे. हळदी कुंकवाचा कार्यक्रम मी रविवारी ठेवला होता, म्हणजे निवांत वेळ असतो. माझ्या क्लासला पण सुट्टी असते, मुलींना पण सुट्टी असते आणि सर्वांना सुट्टी असते, त्यामुळे रविवारी ठेवला होता. पण एडिट करून टाकायला मला थोडासा लेट झालेला आहे.
चला आता या तिघी खात बसलात निलंगा राईस. नाश्त्याचं त्यावेळेस घाईमध्ये दाखवणं झालं नाही, परंतु असा निलंगा राईस इथं निलंग्यामध्ये हा निलंगा राईस खूप प्रसिद्ध आहे. तर हा ऑर्डर दिला होता, तो आलेला होता. आता सध्या संपत आलेला आहे, खूप मस्त झालेला आहे. बायका आला त्यामुळे मला घाईघाईमध्ये नंतर दाखवणं पण झालं नाही. तर हे एन्जॉय करत आहेत मस्तपैकी.